स्वागत आहे मित्रांनो नवीन व्लॉगमध्ये. तर हे आता कालची संध्याकाळ कंटिन्यू करतो आपण इथून.
व्हायची.
<laughs> लय धडपड करतोय मध्ये म्हणून.
मच्छीच्या ब्लॉग मध्ये माहिती आहे बोललेली, कोथिंबीर, अद्रक, लसूण यांची झाली युती, त्यांची युतीच करते.
हा तुझ्या ऑफिसमध्ये काय बोलतोय?
हा,
रील्स बद्दल बोलले.
कपल्स गोल्स, कपल्स गोल्स, हा कपल्स गोल्स असं
हां काय बोलत होते?
बोलून गेले रे. मी कॉर्नरला बसते ना, त्यामुळे तसं बोलले.
हम्म हम्म हम्म
नंतर ना आयटीच्या टीमवाल्यांकडे गेले होते ना मी, बाप रे, ते तर म्हणजे एवढे हे करत होते ना,
हम्म हम्म. अरे
इन्फ्लुएन्सर इन्फ्लुएन्सर.
खिचत होते, खिचत होते, खिचत होते.
हा हा, तोंडाजवळ मोबाईल घेऊन आलाय सर.
अरे मला काय माहिती तू पिचकारी सोडणारी पूर्ण पाण्याची तोंडाने.
बघितलं तुला मी बोललेली मुंगी चावणार करून मुंगी चावली तिला.
इथे पोचीला मुंगी चावली, ती कंस सोडले त्याच्यातून मुंग्या निघाल्या तर ती अंगावरती घेऊन खेळत होती. बरं झालं चावलं तिला, पण समजू दे मुंगी चावल्यावर कसं होतं ते.
जा ना दे.
चॅलेंज केलं पूजाचं, नो लाफ चॅलेंज, ते हारली आहे त्याच्यामध्ये.
मी नाही आणली.
होतं की पूजाच्या तोंडात मी पाणी, हो या पूजाच्या तोंडामध्ये पाणी पकडायला सांगितलेलं मी तिला, आणि तिला हसायचं नव्हतं.
बारदान ठेव जा आतमध्ये.
मी जस्ट एक पोयम तयार केली. आता तर पोयम या फोनमध्ये सगळं माझे स्क्रिप्ट वगैरे लिहित असतो, रील्सचे किंवा जे काय पोयम तयार करतो ते. तर पूजा मॅम ह्याच्यावरती जोरात वकल्या. थोडंसं आता क्लीन करावं लागेल. सगळं प्लेटमध्ये सगळं पाणी थुकून टाकलं तिने, आणि माझ्या अंगावरती पण माझी पॅन्ट बिंट भिजवून टाकली, माझ्या अंगावरती पण थुकली जोरात. तर सॉरी पूजा, तू जिंकली असती तर तुला 100 रुपये भेटणार होते, बट
मला नसते भेटले 100 रुपये, मला माहित आहे तू देत पण नसते पण.
<laughs>
गुड्डीचं आठवतंय मला, बिचारी ती जिंकली होती आणि तू देणार होतास तिला पैसे, काय नाही दिले,
काय गुड्डीचं आठवतं? तिला म्हणलेलं चिप्सचं पॅकेट देईल आणि तिला दिलं पण सगळं.
काय नाही दिलं तिला. मला असं वाटतं ना, मला सिस्टमवरच दिसत नाही हर्ष.
काय पण
सिरियसली आज मला एकदम असं धुरकट धुरकट दिसत होतं.
एवढं मी तरी ऐकलंय, चष्मा ना पूजा लहानपणी असतात ना, लागणार असेल तर तेव्हाच लागतो, नंतर पण लागतो काही लोकांना, डोळे बिळे दुखतात म्हणून.
मग दुखतातच माझं हे दुखतं.
नाही
लागलं तर लागलं, त्यात काय होतंय?
ला ठीक आहे चालेल, अजून अजून चांगली दिसशील त्यात काय.
चांगला दिसण्याचा प्रश्न नाही. तुला मी बोलते हर्ष, बघ अंगावर सगळं फिरायला लागल्यात.
अरे आता या मुंग्या, आता तुला बोललोय बाहेर झटक पहिला.
दिवसभर करतो काय रे तुम्ही दोघं? मला तर एक फोन पण नाही करत.
पूजा एक फोन नाही करत, 2-3 फोन असतात पूजा. जेवलीस का, त्याच्यानंतर दुपारचं संध्याकाळचं फोन करतोच मी तुला.
जेवलाय काय?
लक्षात नाही राहत वाटतं हिच्या, शॉर्ट टर्म मेमरी लॉस. अरे दरवाजा वाजवल्याने उघडत नाही बेटा. कसं वाटतं पूजा शिकवलेलं?
चांगलं आहे, पण कधीच शिकवलं?
आज दुपारीच शिकवलं. काय म्हणली
शिशु सुसू करायला शिकव वॉशरूम मध्ये.
ते मी शिकव
काय होतं शिकवलं तर?
बघू, अजून थोडीशी मोठी झाली, समजती झाली. तसं पण आजकाल भाव्या 1 नंबर 2 नंबर वगैरे करते.
एक मिनिट, आपल्यामध्ये जरा उलट आहे. मी तिचा डॅड आहे, तू तिचा मम्मा आहे.
हो गया. ओरडते बाहेरच्यांना.
इलेक्ट्रिसिटी बिल येतं.
हां, भाव्या आजकाल शिसू वगैरे का करते, 1 नंबर 2 नंबर, तर ती जागेलाच उभा राहते तिथेच. सुसू तर तिला, हां सुसू, हां ते पण आहे.
नाही सांगत येते ती, दाखवते.
सुसू वगैरे केली तर म्हणजे आतमध्ये बाथरूममध्ये यायचं ट्राय करते सू वगैरे करायला, बट ती फळी असल्यावरती ती नाही जात, नाही जाते आत.
तर एक दोन वेळा केलंय तिने, एक दोन वेळा वॉशरूम मध्ये जाऊन केलंय.
ही फळी लावलेली असते म्हणून ती जात नाही वगैरे, नाहीतर ती आत जाते. प्रयत्न करते आत पळायचा, नाहीतर आपणच धरून ठेवलं तर मग करून टाकते जागेवरती. आणि हो हा थोडासा अजून आहे, आताशी 1.5 वर्षाची पण नाही झाली प्रॉपर, करेल, समजून जाईल हळूहळू. या 2 वर्षाच्या होईपर्यंत समजेल ना.
7-8, 8-8 वर्षाच्या मुलं अंथरुणात करत सुसू, तर तिथं अजून किती लहान आहे.
7-8 वर्षाचे काय, 29 वर्षाचे पण करतात.
कोण तू ना?
तू आम्ही दोघं करतो.
लास्ट ना तुझी वार्ता करतो, माझी नको करू. ए कोण आहे?
अरे ती एकटीच ओरडत बसते रे बाबा, तिला कशाला कोण पाहिजे. बोलत बसली आहे. बाबा कधी ह्याच्यात बॉल टाकते तर कधी प्लेट टाकते, कधी रिमोट घेते तर कधी पाणी घेते आणि सगळ्या प्लेटमध्ये टाकायचा प्रयत्न करते.
कशाला कशाला खाते मग?
काय खाल्लं, लसूण की हे ते उचलून उचलून पण खाते. पूजाला एकदम पिडते ती. बरं आहे दिवसभराचं एकदाच. काय
ती तुला नाही पिडत म्हणून तू हे करतोस ना.
पिडत नाही ना, मी तिला खेळू देतो आणि ती खेळते शांतपणे. ती तू आल्यावरतीच तिला असं वाटतं की तिला अजून डबल टिबल मस्ती केली पाहिजे तुझ्यासोबत. थांबून थांबून हिनी डायरेक्ट असा गुच्छाच पकडला त्या मक्याचा हातामध्ये. आणि ती काय करणार आहे पूजा,
काय करणार आहेस मके घेऊन? करणार काय आहेस?
कुठे ठेवणार आहे ती? तिच्या इथं पिठारामध्ये टाकणार आहे, है ना बेटा?
तर बघ ते बघ, आज बघ.
तरी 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 तिचा हात चाललाय त्याच्यामध्ये, ओरडतात तरी. अरे पूजा तरी काय बनते पूजा रात्री?
जेवणासाठी छोले आणि भात.
छोले आणि भात खा. भातच कसं भात खाऊ शकते कशासोबत पण रे?
हे कसं करणार रे?
ना माहिती, बरं झालं ते तसंच राहिलं पाहिजे. भात का आणि ते सुलझव. स्ट्रेचिंग करा. शाबाश शाबाश. मी भावाला थोडं थोडं योगा शिकवायला चालू केलंय सकाळचं, ते पण नक्की शेअर करेल तुमच्यासोबत उद्या. ते तिला असं कोबरा आसन शिकवलंय, मी करतो ते.
काय कशाला बस नाही तू बाप्पा डॅडाला ओरडणार, डॅडाला ओरडणार, पहिलं बोल, डॅडाला ओरडणार.
भाव्या पूजालाच ओरडली आहे दोनदा मगापासून हे हे करून. ते तर मस्तीच करते, बट माझी पूजू, मी आहे, मी ऐकून घ्यायला.
ए गप रे, ऐकून आहे, ऐकून फक्त घेतोस पण करत नाहीस ना त्या गोष्टी.
अरे मी आहे. तुला ना कुठंतरी आपण थंड ठिकाणी बाहेर बर्फील्या ठिकाणी फिरायला नेऊ आणि तिथे सोडून देऊ पूजा बर्फात. <laughs> डोकं शांत झालं की स्वतः रस्ता शोधत आहे मग.
4 दिवसांनी तुम्ही दोघंच याल माझ्याकडे.
विचारायला कबाडाच्या चाव्या बिवा कुठे ठेवल्यास त्या. तिला पण भरवते. तुम्हाला बोललेलीस की कचरा फेकायला.
नको बेटा, नको नको, इतक्या रात्रीचं नको. 12 वाजले बेटा, 12:30. नको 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 नको, मी जाऊन येतो मी.
आता कर.
अगं लय जोरात रडते, तुम्ही बाहेर आवाज येतो सगळा.
तुझा तुझा
दरवाजा बंद कर. तिथेच एक असा डब्बा आहे बिल्डिंगच्या कॉर्नरला कचऱ्याचा, तिथे मी रात्रीचाच कचरा फेकून येतो, कारण की सकाळपर्यंत कचरावाला येईपर्यंत जर आपण बाहेर कचरा ठेवला तर ते कुत्रा जे एक दोन व्लॉग अगोदर मी दाखवलेला, तो इथून येऊन पूर्ण कचरा फ्लोअरवरती पाडून टाकतो. तर मग ते परत उचला, परत कचऱ्याच्या डब्यात टाका, परत मग फेकून या. त्यापेक्षा वैतागून शेवटी आता मी रोज रात्री जातो आणि कचरा पहिला मीच फेकून येतो.
काय झालंय वेळेवर?
अरे पूजा, आपण एक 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 काम काढत राहते रात्र झाल्यावरती. आपण घालून घेतले आज पूजाने, नाहीतर मी घालत असतो, कारण की मी आज भांडे घासलेत जे ती करत असते, वाईस वर्सा. थोडे जेवणाच्या नंतरचे तिने परत घासून घेतलेत.
नाही झालं, दोन भांडी आहेत ती घासून घे फक्त ही.
हे पकड रे, पकड रे, पकड रे इसको, पकड.
हा, ती पडेल हा.
अंधारात घासू का राहिलेले?
तुला जसं वाटतं तसं कर ना तू.
उद्या सकाळी घासेल. जसे दोनच भांडे राहिलेत, कारण की पूजाने ते सकाळसाठी पीठ वगैरे मळून ठेवलं आहे, सकाळी उशीर होतो बनवायला म्हणून, आणि ते मी आता घासून टाकेल, कारण की रात्रीचं आम्ही असं कधीच करत नाही की भांडे ठेवून देतो न घासता, कारण की त्यांनी कॉक्रोच म्हणजे ते बरोबर पण नसतं, अनहेल्दी म्हणजे अनहायजेनिक झालं ते एक प्रॅक्टिस फॉलो करणं. आणि रे तू काय करते इथे? बाहेर चल, लवकर बाहेर, लवकर बाहेर. डायरेक्ट मम्माकडे पळायचा, डायरेक्ट मम्माकडे, डॅडी ओरडायचा अगोदर. दोन भांडे धुवून घेतो आणि त्यानंतरला मी आंघोळ करेल, मग त्यानंतर झोपून जाईल. इतका वेळ दिला ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी really thanks friend. Hope so तुमचा दिवस असा खूप छान जाईल. हा मी ब्लॉग सकाळी अपलोड करतोय, त्यामुळे तुमच्यासाठी हा message. Thank you so much for watching friends. Take care, bye bye, have a great day.